कारल्याची भाजी म्हटली की सगळे अगदी नाकं मुरडतात, पण आज आपण कारल्याची झटपट आणि चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत जी सगळे अगदी आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मसाला कारले बनवण्यासाठी आपल्याला 7 ते 8 मध्यम आकाराचे कारले घ्यायचे आहेत. आता त्याचे दोन्हीही बाजूंनी देठ चिरून घ्यायचे आहे आणि मधल्या बाजूने कट करायचं आहे. मधल्या बाजूने कट केल्यानंतर आपण चमच्याच्या मदतीने आतील बिया सगळ्या काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला सर्व कारले तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की सर्व कारले मी व्यवस्थितपणे तयार करून घेतलेले आहेत आणि सगळ्यांच्या बिया काढून घेतल्या आहेत. आता हे कारले आपण थोड्या वेळ साईडला ठेवूयात आणि मसाला तयार करूया. मसाला तयार करण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये पाव कप शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपण 5 ते 6 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की शेंगदाणे अगदी व्यवस्थितपणे परतल्या गेलेले आहेत. आता यामध्ये मी 2 चमचे खरबुजाच्या बिया घालणार आहे. त्यासोबतच 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घालणार आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिनिटभर आणखी परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला आता थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे सर्व मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हिंग, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1.5 चमचे मीठ आपण घालणार आहोत. त्यासोबतच 1.5 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालून आपल्याला याला व्यवस्थितपणे दळून घ्यायचं आहे. आता हे दळलेलं मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा किसलेला गूळ घालायचा आहे. त्यासोबतच पाव कप पाणी घालायचं आहे. आता पाव कप पाणी घातल्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला सर्व कारल्यांमध्ये व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता सर्व कारले मी तयार करून घेतलेले आहेत. आता ही कारली आपण थोडा वेळ साईडला ठेवूयात. आता एका कढईमध्ये आपल्याला 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, त्यासोबतच अर्धा चमचा मोहरी आपण घालणार आहोत. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ही कोथिंबीर आपल्याला मिनिटभर थोडीशी परतून घ्यायची आहे. कोथिंबीर व्यवस्थितपणे परतल्या गेली आहे. आता यामध्ये आपण जे मसाला कारले बनवलेले होते ते घालायचे आहेत. मसाला कारले आपल्याला अल्हाद व्यवस्थितपणे अरेंज करायचे आहेत. सर्व कारले आपण कढईमध्ये घातलेले आहेत. आता आपण झाकण लावून हे कारले 2 ते 3 मिनिटे वाफू देणार आहोत.
2 ते 3 मिनिटानंतर कारले आपल्याला परत उलटवून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी घालून परत झाकण आपल्याला लावायचं आहे. झाकण लावून हे कारले आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटे अजून शिजवू द्यायचे आहेत. अशाच प्रकारे 10 मिनिटापर्यंत सतत उलटवत राहून आपल्याला कारले शिजवून घ्यायचे आहेत. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले मसाला कारले अगदी तयार आहेत. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे अगदी आवडीने खातील अशी मसाला कारल्याची भाजी तुम्ही देखील नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.